संजू कुठे आहे?
खाली आहे, हे सगळा भाग खाली आहे.
विचार कोण आहे का खाली पहिला?
हा.
आता रात्री कोण गेले असतील तर त्यांना काढू बाहेर.
बघ बघ जरा एक राऊंड मारून ये.
का गेले
जरा त्या चाळीतच पूर्ण एक राऊंड मारून ये.
त्यांना बाहेर काढू मॅडम.
ठीक आहे, ते आता आपल्या हा.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका फ प्रभाग क्षेत्राच्या अंतर्गत कचोरे येथे उतारावर अनधिकृत चाळ ढासळत असल्याची बातमी आमच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाला मिळाली. एक सहा खोल्यांची जी चाळ होती, अनधिकृत होती, तिची तिची जमीन खालून सरकल्यामुळे ते पडेल अशा स्थितीमध्ये होती. ह्या चाळीला जूनमध्येच महानगरपालिकेने नोटीस देण्यात आलेली होती आणि ती संपूर्ण खाली करण्यात आलेली, लोक निर्मनुष्य अशी त्या साही खोल्या होत्या. महानगरपालिकेने आपल्या कर्मचाऱ्यांमार्फत आणि स्थानिक नागरिकांच्या मार्फत जी ढासळत असलेली जी चाळ होती ती पाडण्याची पाडक कारवाईसुद्धा करण्यात आलेली आहे. महसूल विभागामार्फत तेथील पंचनामासुद्धा करण्यात आलेला आहे आणि महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्त सहा प्रभाग यांच्यामार्फत जमीन मालक किंवा चाल मालक जो तिथला आहे त्याच्यावर एम आर टी पी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात सुद्धा येणार आहे. या हा जो अपघात घडलेला आहे, ह्या अपघातामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही.